अर्जुन आणि सायलीला अथर्व विचारे हा त्यांच्याच घरी भेटलेला असतो. पण पुढच्याच भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की अथर्व विचारे हा नेमका कोर्टात साक्ष देण्याच्या वेळेला तिथून पळून जातो. तर नेमकाच कोर्टात साक्ष देण्याच्या वेळेला अथर्व विचारे हा का पळून जातो यासाठी हा पूर्ण भाग नक्की बघा. तर ठरलं तर मग या मालिकेच्या एपिसोडच्या सुरुवातीला आपण पाहणार आहोत अर्जुन आणि सायली अथर्वला त्याचे सर्व फेक डॉक्युमेंट्स दाखवतात. अथर्व ते सर्व पेपर्स बघून एकदमच शॉक होतो. तो घाबरून म्हणतो की हे सर्व पेपर्स माझेच आहेत, हे आधार कार्ड सुद्धा माझंच आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो की नीट बघ आणि त्याच्यावरच्या डिटेल्स पण चेक कर. मग अथर्व हा ते डॉक्युमेंट्स परत परत चेक करतो. नंतर तो अर्जुनला म्हणतो या सर्व डॉक्युमेंट्सवरती माझाच फोटो आणि माझंच नाव वापरलेलं आहे, पण या आधार कार्डचा डिजिट हा वेगळा आहे आणि पत्तासुद्धा भलताच आहे, हे कसं शक्य आहे? अथर्व हा खूपच घाबरलेला असतो. अर्जुन म्हणतो की टेक्नॉलॉजीचा चुकीचा वापर केला ना तर काहीही शक्य आहे. अथर्व अर्जुनला म्हणतो की तुम्ही असं म्हणताय की ही माझी कागदपत्र एका गुन्ह्यासाठी वापरलेली आहेत. सायली म्हणते की हो, तुमचं नाव, तुमचा चेहरा ही सर्व माहिती एका फसवणुकीसाठी वापरली गेली आहे आणि ती कोर्टातही सादर झाली. अथर्व एकदम शॉक होतो. तो म्हणतो की हे खूप गंभीर प्रकरण आहे. मी तुम्हाला सांगतो की माझा याच्याशी काहीही संबंध नाही. माझं शिक्षण कमी आहे म्हणून मी मिळेल ती नोकरी करतो, पण ही खोटी कागदपत्रे सादर केल्यामुळे कोर्टाने जर मला शिक्षा केली तर? सायली म्हणते की तुम्ही काळजी करू नका, सुदैवाने तुमची ओळख ॲडव्होकेट सुभेदार यांच्याशी झाली आहे आणि ज्यांना ॲडव्होकेट सुभेदारांची साथ मिळते ना त्यांना काळजी करण्याची काहीच गरज नसते. अथर्व म्हणतो अहो पण जी लोकं माझा फोटो आणि कागदपत्र हे असे चुकीच्या पद्धतीने वापरू शकतात ते काहीही करू शकतात, खूप डेंजर माणसं असतील ही. अर्जुन म्हणतो की आहेतच, पण त्यांचा खोटा चेहरा लवकरच कोर्टासमोर येईल, तोपर्यंत तुम्ही प्रोटेक्शनमध्ये राहाल, तुम्हाला काहीही होणार नाही. अर्जुन लगेच चैतन्याला फोन करतो. चैतन्य म्हणतो की अर्जुन मी दोनच मिनिटात पोहोचतोय. अर्जुन त्याला सांगतो की तू इथे आलास की डायरेक्ट माझ्या रूममध्ये. चैतन्य म्हणतो की एवढं काय झालं आहे? अर्जुन म्हणतो की ते मी तुला इथे आल्यावरच सांगतो, तू ये अगोदर. आणि मग चैतन्य फोन ठेवतो. इकडे आता महिपत हा कंटिन्यू त्या जोशी वकिलाला फोन करत असतो, पण जोशी वकील हा त्याचा फोन रिसीव्हच करत नाही. महिपत हा खूपच चिडलेला असतो. तो म्हणतो की या वकिलाला काय झालंय, हा माझा फोन का उचलत नाहीये? साक्षी म्हणते की तो फोन उचलत नाही तोपर्यंत तुम्ही फोन करत राहा.
महिपत म्हणतो की फोन करून करून मला वैताग आला, तरी सुद्धा तो फोन उचलत नाहीये. नको तेव्हा उडी मारून फोन उचलतो आणि आज काय झालं, कुठे उलटला हा दलिंदर? महिपत हा परत त्याला फोन लावतो, पण आताही जोशी फोन उचलत नाही, म्हणून रागाने महिपत हा फोन फेकून देतो. साक्षी म्हणते की अण्णा हे काय करताय, असं वागून तरी तो फोन उचलणार आहे का? तो काहीतरी कामात असेल, एवढे कॉल बघून करेल तो तुम्हाला फोन. महिपत म्हणतो की आता फक्त येऊ दे त्या जोशाला, नाही ना या मोबाईल सारखे त्याचे बारीक बारीक तुकडे केले ना तर नाव शिकरे सांगत नसतो. महिपत म्हणतो काही बिझी वगैरे नसणार आहे तो, काहीतरी प्रॉब्लेम झाला असणार आहे एवढं नक्की. साक्षी म्हणते की तुम्हाला खरंच असं वाटतंय का अण्णा? महिपत तिच्याकडे बघत म्हणतो की हो, काहीतरी प्रॉब्लेम नक्कीच असणार आहे. तेव्हा साक्षी म्हणते जर असं असेल ना तर आपल्याला हे सर्व शांतपणे हँडल करायला हवं. साक्षी लगेच फोन घेते आणि तिच्या फोनवरनं एका माणसाला फोन करते आणि त्याला सांगते की तो जोशी फोन उचलत नाहीये, आत्ताच्या आत्ता त्याच्या ऑफिसमध्ये जायचं आणि तो तिथे आहे की नाही ते बघायचं. महिपत हा साक्षीकडून फोन हिसकावून घेतो आणि चिडून त्या माणसाला सांगतो की काही बघायचं वगैरे नाही, जर तिथे असेल तर डायरेक्ट त्याला उचलून इथे घेऊन यायचं. साक्षी महिपतकडून परत फोन खेचून घेते आणि त्याला म्हणते की असं काय वागताय तुम्ही, तो जोशी आपला कामाचा माणूस आहे, त्याच्याशी असं वागून चालणार नाही. मग ती फोनवरती परत त्या माणसाला सांगते की आताच्या आता ऑफिसमध्ये जा आणि त्याला काहीही होता कामा नये, त्याला म्हणा महिपत शिकरे चिडलेत. ती म्हणते की त्याला तिथून धावत देण्यासाठी हे कारण पुरेसं आहे आणि मग ती फोन ठेवते. आता इकडे अथर्व अर्जुनला सांगत असतो की अशी डॉक्युमेंट्स आपण कुठे कुठे दिले असणार, त्याचा असा वापर होऊ शकतो असं मला वाटलं सुद्धा नाही. सायली म्हणते की म्हणून तर अशा बाबतीत प्रत्येकाने सतर्क राहायला हवं. अर्जुन म्हणतो की तू अर्जुन म्हणतो की तू आता रिलॅक्स राहा, टेन्शन घेऊ नकोस, तुला काहीही होणार नाही. तेवढ्यातच तिथं चैतन्य येतो. तो म्हणतो की काय एवढं गडबडीनं बोलून घेतलंस, आणि त्याची नजर अथर्वकडे जाते. चैतन्य त्याच्याकडे बघून एकदम शॉक होतो आणि नंतर त्याला खूप आनंद होतो. तो अर्जुनला म्हणतो की लवकर मला चिमटा काढ. अर्जुन म्हणतो की त्याची काहीच गरज नाहीये, तुला भास होत नाहीये, हा अथर्व विचारेच आहे. कालपर्यंत हा माणूस जिवंत आहे की मेला आहे हे सुद्धा आपल्याला माहिती नव्हतं आणि आज हा स्वतः आपल्यासमोर उभा आहे. चैतन्य खूप खुश झालेला असतो. तो म्हणतो की सायली वहिनी, तू नेहमी बोलत असते ना की सत्याचाच विजय होतो, हा त्याचा जिवंत पुरावा आहे. चैतन्य म्हणतो की जेव्हा हा अथर्व विचारे कोर्टात येईल ना तेव्हा साक्षी आणि महिपत यांचे चेहरे काय होतील ना, जस्ट इमॅजिन. हे ऐकल्यावरती अथर्व विचारे पुन्हा घाबरतो. तो घाबरून म्हणतो की कोर्टात, मी कोर्टात काय यायचं आहे? सायली त्याला म्हणते की हे म्हणाले आहेत ना, तुम्हाला सर्व नीट काही समजावून सांगतील, तुम्ही फक्त शांत राहा आणि तुम्ही काहीच काळजी करू नका. तुम्ही शहरातल्या सगळ्यात ग्रेट लॉयरकडे आहात, तो तुम्हाला काहीही होऊ देणार नाही.
तो अथर्व म्हणतो की म्हणजे मला काहीही होऊ शकतं, अशा सिच्युएशनमध्ये मी अडकलो आहे का? अथर्व हा पूर्णपणे घाबरलेला असतो. तो म्हणतो की या सर्वांमध्ये माझा काय दोष आहे? अर्जुन त्याला शांत करत म्हणतो की ज्या माणसाने तुझी आयडेंटिटी वापरली आहे ना, ती माणसं त्यांच्या स्वार्थासाठी तुझा जीवही घेऊ शकतात. नंतर अर्जुन हा अथर्वला त्या लोकांनी सायलीच्या आश्रमात जाऊन कसा एका माणसाचा खून केला याबद्दल सर्व काही सांगतो आणि तो साक्षी आणि महिपत या लोकांनी आतापर्यंत कोणकोणते गुन्हे केले आहेत याबद्दलही त्याला माहिती देतो. सायली म्हणते की हवं तर तुम्हाला वेळ घ्या, पण आम्ही जे काही सांगतोय त्याचा गांभीर्याने विचार करा. अर्जुन, सायली आणि चैतन्य हे तिघेही अथर्वला कोर्टात येऊन साक्ष देण्यासाठी खूप समजावतात आणि त्यानंतर अथर्व हा कोर्टात येऊन साक्ष देण्यासाठी तयार होतो. पण अथर्व हा अजूनही घाबरलेलाच असतो. आता पुढच्या भागामध्ये आपल्याला नेमकं कोर्टात साक्ष देण्याच्या वेळेला अथर्व हा पळून गेलेला बघायला मिळणार आहे. तर यासाठी या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की.